जय शिवराय भावांनो, आज आपण चाललो राजगडला आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तर सर्वांनी खूप प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आता वाजलेले ते 1 आणि आम्हाला खूप वेळ झालेला इथे, तर भेटू आपण डायरेक्ट पुढे. मोरया मोरया, जय शिवराय. तर मित्रांनो, कर्जतला वडापाव खायला, ठाकरे वडापाव इथे आपले सगळे मित्र उतरलेले आहेत. मीच एकटा राहिलेलो आहे. मी पण जातो आता, नाश्ता वगैरे करतो आणि तुम्हाला भेटतो पुढे. आता आपण आलेलो अर्धा रोडला आणि आपण थांबलेलो CNGच्या लाईनला. तर हे बघू शकता, हे उतरलेले आहेत. ते कुठे गेलेत? आणि त्यांचं चालू आहे फोटोशूट. त्यांना जिथे जाईल तिथे फोटोज दिसतात, बाकी काय दिसत नाही. तर चला भेटू आता आपण पायथ्याशी. मित्रांनो, आता आपण आता जस्ट पोचलेलो आहे इथे राजगडच्या पायथ्याशी ना. आता वाजलेले आहेत, किती वाजले?
7.
आता वाजलेले 7 आणि आता आम्ही गड चढायला सुरुवात करू. आता बघू किती वेळ लागतो. ते माणसाला 2 तास लागतील.
आमच्या मतेने आम्ही तरी 9:30 वाजेपर्यंत चढू शकतो.
आता जितकं चढू तितके चढू, नाही तिथे स्टे करू. तर तुम्हाला भेटतो एक वरती. मित्रांनो, आता आपण अर्धा रोडला पोहोचलेलो आहे.
माझं असं मत आहे, शंकराची पिंटी असेलच ना वर.
तुम्ही हा व्ह्यू बघू शकता.
मोरया.
हा,
जय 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 शिवराय.
आता आपल्याला आपलं एक शॉप भेटलंय. चला आता. आम्ही जस्ट आता वरती गडावरती पोहोचलेलो आहे ना. तुम्ही इथे गर्दी बघू शकता, खूप गर्दी आहे इथे. आम्हाला वाटलं कोणी नसेल, पण इथे खूप गर्दी आहे. ते वरती बघू शकता तुम्ही, दिवाळी साजरी करायला आले आहेत. तर मित्रांनो, आम्ही आता खिचडी बनवून घेतले ना. हे आमचे शेफ आहेत, बघू शकता. कांदा वगैरे कापायला घेतलाय,
फिरला काय फिरना.
टोप धरायला फडका घेऊ.
ओमे मला सांग, चाल करायला विराज आहे. माझं नाव पण घे रे.
हे बघा. आणि इथे जाळ करायला विराज आहे,
दूर गेलाय ना.
तलायला अभिजित आहे.
तळायला अभिजित आहे आणि साहिल लाटे बूट लावायला आहे.
वैरी दूर गेलाय ना तपाला.
राहुल रील करायला.
अरे पूर माहित नाही का?
राहुल मोबाईल घ्यायला आहे फक्त.
मम्मीला विचार.
तर मित्रांनो, तर आम्ही आता खिचडी करायला घेतले ना.
पूर्वासनी आंबट गोळी त्यांनीच खात जाऊ. काय रे?
रात्रीचे वाजलेले आहेत 11:30 ना.
साडे 11 झाले काय?
गुगल टाइम दाखव ना त्यांना.
ना आता आम्ही एवढ्या रात्री खिचडी करायला घेतले, बघू शकता.
मित्रांनो, आम्ही खिचडी केलेली आहे, बघू शकता तुम्ही.
थोडी जास्त झाली.
एकदम पातळ पातळ.
वाजलीत 12.
तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेले आहे 6 आणि आता आम्ही आता जस्ट उठलेलो आहेत आणि आता आम्ही चाललो मंदिराकडे.
शहनशाह.
आणि आज दिवाळी पहाट आहे म्हणून आज तिकडे थोडा कार्यक्रम पण आहे, तर आम्ही तिकडे जातो, तुम्हाला दाखवतो. तर भेटू आता पुढे.
बरोबर.
तर मित्रांनो, आता आपण आलोय आपले काल रात्रीचे जेवणाचे भांडे धुवायला.
गोंडेने काल या गेले.
पद्मावती, पद्मावती त्याला.
तर हे बघू शकता,
गोंडे.
गुंडे नाही हा.
आता भांडे धुवायला घेतलेले आहेत दुर्वास यांनी.
मी लाईक राहुलाला धुवायला सांगा त्याने फक्त मोबाईल बघितला.
झोपला होता.
हा पद्मावती देवीचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आम्ही सकाळीच पहिले रामेश्वर मंदिरमध्ये दर्शन घेण्याचं ठरवलं आणि ते रामेश्वर मंदिरमध्ये दर्शन घ्यायला आलेलो आहे.
बघ.
तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललो बालेकिल्ला बघायला. आणि खूप धुकं असल्यामुळे काहीच आम्हाला दिसायचा मार्ग नाही. बघू शकता किती धुकं आहे, खूप धुकं आहे. तर मित्रांनो, इथला रस्ता बघू शकता, पूर्ण 90 डिग्री आहे चालायला. आणि धुका तर खूपच आहे, धुक्यामुळं काय बघताही येत नाही आम्हाला. जय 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 श्रीराम महादेव. तर मित्रांनो, आम्हाला धुक्यामुळे काहीच बघायला भेटत नाही. हे बघा, सगळीकडे धुका धुका आहे. धुक्यामुळे आम्हाला काहीच बघायला मिळालं नाही.
मारताना म्हणजे तो जो होतो ना.
तर मित्रांनो, आता आम्ही सुवेळा माची इकडे आलेलो आहे. तर तुम्ही व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही हनुमान मंदिरच्या इकडे थांबलेलो आहे.
सांग, मी हनुमान पायाने चालतोय.
वरती बघ जा.
आणि इकडे व्हिडिओ शूट चाललेला आहे यांचा.
हो, मी सांग ना, मी हनुमानी पायाने चालतोय.
आणि माझी चप्पल तुटले म्हणून मी हनुमानी पायांनी प्रवास सुरू केला आहे.
देऊ का तुला माझी चप्पल?
नाही बाबा, राहू दे. मित्रांनो, आता आम्ही पोव्या पोचलेलो आहे. इकडे बघा तुम्ही, व्ह्यू बघा, काय व्ह्यू आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चिलखत बुरुजजवळ पोचलेलो आहे. तुम्ही चिलखत बुरुज बघा कसं आहे.
आम्हाला पण दाखव, अख्खा ब्लॉग झाला.
आणि आमचे मित्र बसलेले तिथे. मित्रांनो, आता आम्ही चिलखती बुरुजच्या वरती आलेलो आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता, इकडे गड आहे. मित्रांनो, आता आम्ही इथे बुरुजावरती आलेलो आहे. तुम्ही इकडे बघू शकता. हां.